Maharashtra Maza Marathi News. प्रस्तुतकर्ता Sunfriend power solar solution private limited. सहा हजार कोटी रुपये विधानसभेसाठी आणले ते कुठे गेले, असा सवाल भाषण करताना शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे रायगड जिल्हा अध्यक्ष अतुल भगत यांनी उरणचे आमदार महेश बलदे यांना केला. या कार्यक्रमाच्या वेळी मावळचे खासदार श्रीरंग आप्पासाहेब बारणे, रायगड जिल्हा प्रमुख श्री अतुल भगत, उरण तालुका प्रमुख दीपक ठाकूर, युवा सेना सचिव महाराष्ट्र राहुल लोंढे, राज्य उपजिल्हा प्रमुख विनोद साबळे, युवा सेनेचे मनोज घरत, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रीतम सुर्वे, पनवेल तालुका प्रमुख रघुनाथ पाटील, पनवेल ग्रामीणचे प्रमुख रुपेश ठोंबरे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रुपालीताई ठाकूर, जिल्हा संघटक महेंद्र पाटील, उरण शहर प्रमुख सुलेमान शेख, निरीक्षक सुनील भोईर, नगरसेवक पदाचे उमेदवार व शिवसैनिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही असा उमेदवार निवडून द्यायला. खरं म्हणजे एक उमेदवार तर काय बोलतच नाही. निवडणुकीचा फॉर्म भरला आहे त्याच्यापासून अजूनपर्यंत त्यांचा आवाज कसा आहे तो कोणाला माहिती नाही, तर ते तुमचं नेतृत्व करून काय करणार आहे? आणि दुसरा उमेदवार आहे त्याच्याबद्दल तर काय न बोललेलंच बरं. पण त्याहीपेक्षा मी जिल्हा प्रमुख अतुल भगत साहेब यांना विनंती करेन की आपण मनोगत व्यक्त करा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले, या हिंदू हृदय सम्राट ज्यांनी शिवसेना उभी केली, वाढवली, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात नेली, ते वंदनीय बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब, या सर्वांना अभिवादन. आमच्या पक्षाचे प्रमुख नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना मुजरा. आज उरणची निवडणूक लागलेली आहे नगरपालिकेच्या या निवडणुकीच्या प्रचारासाठी इथे उपस्थित असलेले, व्यासपीठावर उपस्थित असलेले मावळचे खासदार, आमचे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके संसदरत्न आप्पा बारणे साहेब, युवा सेनेचे सचिव आणि शिंदे साहेबांचे निकटवर्तीय राहुलजी लोंढे, या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रुपाली ठाकूर, त्यांचे इतर चार सहकारी, पाच सहकारी, या व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व तालुका प्रमुख, तालुका सचिव, जिल्हा संघटक, जिल्हा उपाध्यक्ष, अनेक अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी आणि माझ्यासमोर बहुसंख्येने उभे असलेले, एक दिवसाची आपण फक्त आप्पा उद्या येतात असे सांगून बहुसंख्येने उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, शिवसैनिक बांधवांनो, खरं तर ही निवडणूक जाहीर झाल्यानंतर अनेक न-, आता अनेक जण बाकीचं जे काय मुद्दे आहेत, इकडे विकास झाला का नाही झाला का, झाला तर किती झाला, नाही झाला तर का नाही झाला, या विधानसभेला किती करोड निधी आला, या उरण शहरासाठी किती निधी आला, याच्यावर सगळे बोलणारच आहेत. परंतु ही निवडणूक खऱ्या अर्थाने उरणकरांसाठी आणि शिवसेनेसाठी महत्त्वाची अशासाठी आहे की शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर आपण आज पहिल्यांदाच एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवत आहोत. आणि निवडणूक लढवत असताना शिवसेनेचं चिन्ह या उरण शहरामध्ये कोणाला दिसू नये म्हणून आटा ज्यांनी आटापिटा केला त्यांच्या विरोधात आज ही निवडणूक आपण लढवत आहोत. आपलं कुठल्या पक्षाबद्दल दुमत नाही, वादी नाही, एक प्रवृत्ती, एक व्यक्ती यांच्या विरोधात आपण आज लढतोय. गेली चार वर्ष निवड शिवसेनेची स्थापना झाल्यापासून आप्पा राहुलजी शिवसेना इकडे वाढू नये म्हणून पद्धतशीर प्रयत्न करणारे या विधानसभेचे जवळपास अपक्ष आमदार महेश बालदी यांनी जेवढे प्रयत्न केले तेवढे करायचे तेवढे केले. कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये कोणी प्रवेश करू नये, शिवसेनेमध्ये जर प्रवेश करायचं झालं असं त्यांच्या कानावर आलं, मागे दोन जिल्हा परिषद सदस्य आपले प्रवेश करत होते दुसऱ्या पक्षाचे, त्यांना समजल्यानंतर लगेच त्यांनी बोलवलं, त्यांना दोन सी एफ एस मध्ये कामं दिली. साधारणतः एक दीड लाख रुपये महिन्याला मिळायला लागल्यानंतर पुढे त्यांनी सांगितलं शिवसेनेमध्ये ते कोण आहे आणि कशासाठी कोणासाठी काम करता, मी आहे इकडे, मी सगळं बघतो, माझ्याशिवाय इथे पान हलत नाही. आज ती गाडी जी थांबली दोन अडीच वर्षापासून ती यांनी अशी थांबवली. मला एक प्रश्न विचारायचा आहे, इथले नगरसेवकाचे जे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे महेश बालदीचे उभे आहेत, तुम्हाला कोणाला तरी गेल्या दहा वर्षात दीड लाख रुपये महिना मिळेल असं काम दिलंय का? कोणीही सांगावं की मला दीड लाख रुपये महिना मिळतील असं काम दिलंय, अजिबात नाही. फक्त शिवसेना वाढू नये म्हणून त्यांनी केलेले प्रयत्न. पण ठीक आहे, एवढे सगळं प्रयत्न करून सुद्धा आज जे समोर आप्पा बसलेत, आज जे उमेदवार उभे आहेत, हे सगळं आपल्या सगळ्यांचं संघटितपण आणि शिंदे साहेबांचं पाठबळ असल्यामुळं या मावळचे खासदार आप्पा बारणे साहेब, या रायगडचे आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री रायगडचे सुपुत्र भरतशेठ गोगावले यांनी सगळ्यांनी जी आपल्याला पाठीवर थाप दिली आणि लढ मान लढ मानाची ऊर्जा दिली, त्याच्यामुळेच आज आपण इकडे समोर सगळ्यांच्या समोर निवडणुकीला उभा आहोत. आपण मागच्या विधानसभेला सहा हजार कोटी रुपये विधानसभेसाठी आणलं असं जाहीर केलं. पत्रकार बंधू समोर बसले, त्यांचा धन्यवाद. प्रथम मी मानायचं राहिलं की तुम्ही इथे उपस्थित आहेत. सहा हजार कोटी रुपये तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही सांगा, सहा हजार कोटी रुपये विधानसभेसाठी आणले, ठीक आहे, आता ते कुठे गेले आम्हाला काहीच माहिती नाही. उरणच्या जनतेचा आम्ही आवाज म्हणून तुम्हाला फक्त एवढंच विचारतो की सहा हजार कोटी रुपये आणल्यानंतर फक्त काही करोड, पाच ते सहा करोड रुपयाचा बाह्यवळण रस्ता जो गेल्या दहा वर्षामध्ये पूर्ण झाला नाही आणि ज्याचं रस्त्याचं भूमिपूजन त्यांचे गुरुवर्य संबंध जाणारे गडकरी साहेबांच्या हस्ते केलं, तो रस्ता पुरा झाला नाही. मग लोक विचारतात ना सहा हजार कोटी कुठे आहे? लाल मैदानाची अवस्था काय आहे? खेळाचं मैदान कुठे आहे? वाहतुकीची समस्या का निर्माण झाली? तुम्ही कधीतरी आपा आले तर वॉर्ड नंबर तीन मध्ये जा, ज्या स्मशानभूमीच्या मागे जी वस्ती आहे, जे सगळे मतदार आहेत, आज त्या गटारांचे फोटो कोणाकडे तरी असतील, त्या गटारांवर झाकण नाहीत आणि त्या गट दोन्ही बिल्डिंगच्या खाली जे गटार वाहतात तरी ते लोक तिथे राहतात. हा सहा हजार कोटीचा विकास कासम भटमध्ये कोणी केलंय का? वॉर्ड नंबर सात मध्ये त्या कासम भटच्या लोकांना शौचालयासाठी साधारणतः म्हणजे रेल्वेला पाचशे पाचशे मीटर पुढे जा, आता या एकविसव्या शतकात त्यांना बाहेर जावं लागतं. हा सहा हजार कोटीचा उरणचा झालेला विकास. आपलं भवन हे जे उभं राहिले कोर्टाच्या समोर टाउन हॉल, दहा वर्ष झाली टाउन हॉल बनत नाही. आता परवा एबीपी माझ्या समोर मुलाखत दिली, मी एकशे एकवीस कोटी आणले. चांगली गोष्ट आहे, एकवीस एकशे कोटी एकवीस कोटी आणले. साहेब पैसे आहेत कुठे? एकवीस एकशे एकवीस कोटी आणले. मग या छोट्या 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 समस्या पुऱ्या का नाही झाल्या एवढंच आम्ही विचारतो. आमदार साहेब, आमदार आमचे लायकी काढतात, आम्ही त्यांचा विकासाचा हिशेब विचारतो. आमदार साहेब आमचे अवकात काढतात, जरूर काढा, पण आम्ही तुम्ही जे पैसे आणलेत ते नागरिकांसाठी आणलेत, त्याचा वापर कुठे झाला हे विचारायचा अधिकार आम्हाला आहे ना, तो आम्ही विचारतो. तर त्यांना राग येतो. कुत्र्याचे शिफ्ट छत्रीसारखे लोक उभे राहिले तिकडे, शिवसेनेत आलेत आणि अरे ज्यांनी ज्यांना तुम्ही ओवाळण टाकलं, कुत्र्याची छत्री मानता, त्याच तुषार ठाकूरनी तुमच्या एकोणीसशे निवडणुकीमध्ये मला वाटते छप्पन का अठ्ठावन्न बूथ तिकडचे सांभाळले. त्यावेळी तुषार ठाकूर तुमच्या गळ्यातला ताईत होता.
त्यांनी तुम्हाला चांगलं यश मिळवून दिलं तोपर्यंत तो चांगला होता. तुम्हीच त्याला अप-, तुम्हाला हरवून अपक्ष नगरसेवक झाला तेव्हा तुम्हीच त्याला कॉप हे कॉपमध्ये घेतलं, पुन्हा नगरसेवक बनवलं तेव्हा तो चांगला होता. पण शिवसेनेत आले की वाईट, शिवसेनेत जातील त्यांची अवकात काढायची, शिवसेनेत येतील त्यांची सांगायचं तुम्ही यांची काही किंमतच नाही, किंमत काढायची. हे सगळं ठीक आहे, आम्ही दोषी आहोत, आम्ही नाही, पण मला तुम्हाला पत्रकार बंधूंना सांगायचं आहे, त्यांनी काल भाषणामध्ये सांगितलं की आम्हाला माझ्याशी वाद होता तर मग प्रशांत ठाकूरांशी बोलायचं होतं, आमच्या जिल्हाध्यक्षांशी बोलायचं होतं, रामशेठशी बोलायचं होतं. तुम्हाला माहिती नसेल, कदाचित तुम्हाला माहिती असेल, परंतु लोंढे साहेबांना माहिती नसेल की उरणमध्ये ना रामशेठ बोलतात, ना प्रशांत ठाकूर बोलतात, ना ते जिल्हाध्यक्ष बोलतात. पत्रकार बंधू सांगा कोण बोलतात का? सगळीकडे ते मी बघेन, निवडणूक मी बघेन, कोणाशी बोलायचं मी बघेन, तुम्ही बोलू नका. असं असताना कोण बोलले? तरी पण तरी पण ज्यावेळी उमेदवार उभे राहिल्यानंतर जेव्हा अडचणीत आले हे साहेब महाशय, त्यावेळी पनवेलला जाऊन बसले प्रशांत ठाकूरांच्या ऑफिसला आणि मग तिकडनं आप्पांना फोन करायला लागले, आप्पा फॉर्म मागे घ्या. अरे आमची दहा मतं नाही, मग कशाला फॉर्म मागे घ्यायला सांगता? दहा मतं मिळणार नाही. गोगावले साहेबांना सांगतात यांना कसली तिकीटं द्यायची? अरे मग आम्हाला दहा मतं मिळणार नाही, आम्ही उमेदवार उभे केलेत, मग त्यांना मागं घ्या मागं घ्या म्हणून प्रशांत ठाकूरांनी फोन, तरी पण आप्पांनी मला मोठं मन करून फोन केलं, अतुल काय होणार असेल तर कर, होणार असेल तर कर. आम्ही सगळे उमेदवारांना सांगितलं, ते बोलले ठीक आहे, आम्हाला दोन सीट द्या ज्या आम्ही पहिल्या पण मागत होतो, त्या दिल्या नाही. आम्ही प्रशांत ठाकूरांशी, मी आप्पा बोलले प्रशांत ठाकूरांशी बोला पण ही युती करा, पण प्रशांत ठाकूरांनी सांगितल्यानंतर पण ते मासे ऐकत नाही. मी प्रशांत ठाकूर साहेबांना बोललो, साहेब मी स्थानिक लेवल स्थानिक लेवलवर बोलतो. मग माझ्याकडे इथले जे उमेदवार आहेत त्यांचे कौशिक शाह वगैरे सगळे नगरसेवक आले. मी त्यांना सगळे अतिशय छोटीशी आहे, युती करायची आहे, दोन सीट द्या, शेवटी एक सीट कॉप आणि एक सीट आम्ही स्वतःच्या निशाणीवर लढतो असं सांगून आम्ही हे केलं. म्हणजे आम्ही किती खाली उतरलो, कशासाठी की या उरणमध्ये या भागामध्ये एक वेगळा विषय हे मेसेज जायला नको आणि आप्पांचा आप्पांचा आदर म्हणून, नाहीतर आम्हाला आमची चार वर्षात काय हाल केले ते आम्हाला माहिती आहे, पण आमचा कुठे वैयक्तिक वाद नसावा, कोणा दिसावा नाही म्हणून आम्ही या गोष्टीला तयार झालो. परंतु त्यांनी सांगितलं मी काही देणार नाही, एक कॉप देणार, ते पण तीन वर्षानंतर देणार, त्याचं पण नाव मी देणार. मला सांगा आप्पा, अशी कधी जगाच्या पाठीवर युत्या झाल्यात का?
आणि मग एवढं सगळं झालं, आम्ही लढायला तयार झालो. मग परवाच्या भाषणात सांगतात की मग ते असं झालं तसं झालं, एवढे सगळे जमलेले, आपण कोणी मत द्यायचं नाही आणि आपण दारावर आलं तर हे करायचं ते करायचं. अरे मला ना आप्पा, मला ही निवडणूक होऊन जाईल, चार वर्ष जो त्रास झालाय ना त्याचा एकदा सोक्षमोक्ष करा, एक आम्हाला आदेश पक्षाकडनं घेऊनच टाका. हा जर तुम्हाला जर या भाषेत बोलणार असेल तर त्याला त्याच भाषेत उत्तर द्यायची आमची तयारी पण आहे आणि आमची हिंमत पण आहे. तुम्ही फक्त सांगा, आज जाता जाता अजून निवडणुकीला चार दिवस आहेत, या चार दिवसामध्ये आम्ही त्याच दिवशी सांगितलं, दुसऱ्या दिवशी जेव्हा वार्ड क्रमांक सात मध्ये आम्ही बैठक घेतली, त्यांच्या बूथचं उद्घाटन केलं, तेव्हा आम्ही त्याच वेळी सोजवर चांगल्या मना बोललो की तुम्ही आता बोललात ते बोलायचं नाही, तुम्ही विधिमंडळाचे सदस्य आहेत, पण तो आपा सुद्धा लोकसभेचे सदस्य आहेत आणि ऊर्जा कमिटीचे देशाचे अध्यक्ष आहेत. जर तुम्ही त्यांच्याबद्दल पुन्हा एकदा बोललात तर मग आम्हाला आरेला कार्यकर्ता येतं. उमेदवार कोण उभा केला आम्ही ते बघत पण नाही, कशासाठी उभा केलाय ते पण बघत नाही. सगळ्या अख्ख्या ह्याच्यामध्ये आता शेवटचे चार दिवस झाले, कोणीतरी महेश बालदीने उभा केलेला नगराध्यक्षाच्या उमेदवाराचा आवाज ऐकलाय का सांगा? कोणीतरी ऐकलाय? आपले उमेदवार भाषण करतात, सगळीकडे बोलतात, कुठेतरी बोललेत उभे राहून दोन मिनिटं जबरदस्ती. जो नगराध्यक्षाचा उमेदवार होता त्याला सहा नंबर मधनं सात नंबर मध्ये टाकला, जो गेल्या वेळी नगराध्यक्ष होता त्याला त्याच्या वॉर्डमध्ये काढून दहाव्या नंबरवर टाकला. आणि सगळ्यांचा विरोध असताना हे शहा नावाचे सद्गृहस्थाला च्या मिसेसला त्यांनी उभं केलं. कारण काय, हम करो सो काय था, रामशेठ तुम्ही बोलू नका, प्रशांत शेठ तुम्ही बोलू नका, जिल्हा प्रमुख तुम्ही बोलू नका, हे सगळं हम करो सो काय था. आणि शिवसेनेचं मी बघून घेईन. पहिल्याच वेळी शिवसेनेचं हे टाकून मोकळे झाले आप्पा, शिवसेनेचं बोर्ड हे टाकलं चिन्ह सगळीकडे वाटलं. युती बिती काय नाही, आमच्याशी बोलणी काय नाही, आमची लाडकी बहीण आमची लाडकी बहीण, अरे म्हणजे आम्हाला काय देणार नाही, आमच्याशी युती करणार नाही. पण शिंदे साहेबांची जी सुपर डुपर योजना हे झाले त्या लाडकी बहीण योजनेचं श्रेय मात्र पाहिजे. हे सर्व करून सुद्धा आता मात्र काय होणार आहे ते तीन तारखेला दिसणार आहे. दहाची दुसऱ्या वेळी भाषणामध्ये बोलले यांना शंभर मतं मिळणार नाही, तर दहाची शंभर झाली, शंभरची आता काय होणार आहे ते तीन तारखेला दिसणार आहे. परंतु मी त्या दिवशी पण बोललो का तुमचं काय चुकीचं काय झालं तर त्याचा ठिकरा शिवसेनेवर तुम्ही बोलू नका आणि त्या संयमाने वागा. जर आम्हाला पुढे आदेश असं तुम्ही काय वागलं तर आम्हाला मात्र हा आरेला कार्य उत्तर देण्याचा जास्त वेळ लागणार नाही. एवढाच आज इशारा मी या स बैठकीच्या याच्याने मी देतो. पुढची गोष्ट की आपण आता जे उमेदवार उभे आहेत पाच, या पाचच्या पाचही उमेदवारांना शिवसेनेच्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्या. हे निवडणूक आपण आपण भाषण ऐकलं उमेदवारांचं, अतिशय सुशिक्षित असे असलेला आपला उमेदवार आणि ज्या ज्या काही खरंच समस्या आहेत त्याच सांगणार. त्या आमदारांबद्दल, त्या उमेदवारांबद्दल वाईट बोलत नाही, त्यांच्या चुकीचं बोलत नाही, त्यांच्यावर कुठेही आरोप नाही. आम्ही आमचा प्रचार करतो. आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, आम्ही बाळासाहेबांचे मावळे आहोत, आम्ही शिंदे साहेबांचे मावळे आहोत, आम्ही बारणे साहेबांच्या नेतृत्व, आप्पा बारणे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवतोय आणि ही निवडणूक आम्ही जिंकासाठी लढवतोय. आम्ही तुम्हाला हरवण्यासाठी उभे नाही. आमची ताकद आम्हाला दिसली पाहिजे, कारण येणाऱ्या काही महिन्यामध्ये, दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. जिल्हा प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे की मी उमेदवार उभे केले पाहिजे, प्रचार केला पाहिजे, उमेदवार निवडून आणले पाहिजेत. परंतु शिवसेना या उरण विधानसभेतनं हद्दपार करायची असा जर यांचा मानस असेल तर त्याला चोख उत्तर ही शिवसेना दिल्याशिवाय राहणार नाही. माझे सर्व सहकारी चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आपण तुम्हाला एक माझी विनंती आहे की तुम्ही त्या भाषणामध्ये आम्हाला कोणाला राग आला तरी चालेल, पण आम्हाला हा आदेश द्या, एवढंच मी तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र Maza Marathi News.